सांगू जनाला, चला सांगू हो सांगू जनाला, हर्ष मानसी प्रचंड झाला, हर्ष मानसी प्रचंड झाला, हर्ष मानसी प्रचंड झाला. सांगू कुणाला, चला सांगू सांगू कुणाला. फाल्गुन वद्य तृतीयेचा चंद्रांशु मांगल्याचा पडला प्रकाश गडावरी. जिजाऊच्या उदरात दफडू लागले अकस्मात सळी सांजेला कळवारी. शिवबा आले जन्मा आनंद झाला मना, शिवबा आले जन्मा आनंद झाला मना, साऱ्या सृष्टीने शृंगार केला, हर्ष प्रचंड झाला. सांगू हो सांगू जनाला, चला सांगू हो सांगू जनाला, हर्ष मानसी प्रचंड झाला, हर्ष मानसी प्रचंड झाला, हर्ष मानसी प्रचंड झाला. छत्रपती शिवाजी महाराज हर हर. हा आनंद जेव्हा वारकऱ्यांची लग्न कार्य पूजा विधी वारकरी वारकऱ्यांच्या नाममंत्रानं करतील त्या दिवशी खरा आनंद सगळ्यांच्या मनामध्ये झालेला असेल आणि हाच आनंद व्हावा याच साठी तर हा प्रयत्न आहे. विठ्ठल विठ्ठल. सज्जनो, हा आनंद होण्यासाठीच एवढ्या तळमळीनं या ठिकाणी बोलतोय. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केल्यानंतर या स्वराज्यातील जनतेला जी गॅरंटी दिली होती, हर आदमी के खाते में पंद्रह पंद्रह लाख हम डालेंगे, आए पैसे खर्चिले का पंधरा पंधरा लाख तुम्ही?
किसान की आय दुगुना करेंगे. उत्पन्न दुप्पट झालं तुमचं. दोन हजार तेरा चौदा साली सोयाबीनला भाव चार साडेचार हजार रुपये पट्टे आहेत माझ्याकडं इकलेला. सोयाबीनची बॅग सहाशे ते सातशे रुपयाला घेतलेली सुद्धा पट्टे आहेत. दोन हजार चोवीस आले, काय भाव लागला तुमच्या सोयाबीनला? ये है हमारी गॅरंटी. विठाला विठाला. अरे माझ्या मायबापांनो, शेतकऱ्याचे हाल हाल झाले. उत्पादन खर्चावर आधारित किमान दीडपट भाव असावा, किमान पन्नास टक्के नफा मिळावा, हा स्वामीनाथन कृषी आयोगाचा मुद्दा. पण तो स्वामीनाथन आयोग कुठे जिरला काही माहीतच नाही. शेतकऱ्याचे आंदोलन उभे राहिले. कोणी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत का तुमच्या गावात, परिसरात? तुमच्या कोंडा गाव आहे ना शेतकरी संघटनेचं, देळूप कोंडा आहे, विचारा द्यायला. आंदोलन उभं राहिलं. शेतकऱ्याच्या विरोधात तीन कायदे झाले, त्याला चिरडण्यासाठी आंदोलन उभं राहिलं, आंदोलन चिरडून टाकलं. प्रयत्न झाला, अजून सुद्धा शेतकरी लढतायत. पण माझा प्रश्न आहे की शेतकऱ्याला इथलं सरकार माणूस म्हणून समजिते काय? इथल्या आपल्या देशामध्ये साप मारायला बंदी आहे, हरण मारायला बंदी आहे, मोर मारायला बंदी आहे, है ना बंदी आहे? पण शेतकऱ्याचा जीव घ्यायला काही बंदी आहे का? अजिबात नाही. अरे शेतकऱ्याला जर खत एवढं महाग, बियाणं एवढं महाग, औषधी एवढी महाग, मजुरी एवढी महाग, आणि तुमच्या शेतमालाला भाव फक्त यंदा जरासा हळदीचा जरासा वाढलाय. किती वर्षापासून मोडलेली कंबर आता ती उभीच राहीना झाली. लय लोक खुश, भाव वाढला, हळदीनं पिवळं केलं. अर्पण मागच्या किती वर्षात तुला काळं निळं करून टाकलं सांग ना. कित्येक लोकांना हळदी मोडून टाकल्या होत्या.
हो.
यंदा ज्याच्याकडे होत्या त्याला बिचारीला जरासा भाव बरा भेटला, बरा भेटला. आता चार आणि पाच हजार रुपये क्विंटल न बेन घेऊ घेऊ टाकायचे, पुढच्या वर्षी पहा भाव काय आहे की नाही? वास्तव सत्य. उत्तम ही शेती, मध्यम व्यापार, झाले हद्द पार जगातुनी. सांगितली आम्हा चाकरी कनिष्ठ, झाली ती वरिष्ठ सर्वाहुनी. देशाचा मालक बनला चाकर, मिळेना भाकर पोट भरी.
वा.
सत्ताधीश बहु लुटारू चोर, कोण कोण्या पार्टीचा कळच ना आम्हाला. इकडं काय ते सुनेत्रा पवार, सुनेत्रा पवार आणि काय सुप्रिया सुळे, ननंद भाऊजे एकमेकाच्या विरोधात. आणि ते म्हणतात आमचं कुटुंब फार मजबूत आहे, मग लोकांना सोंग करायला का तुम्ही?
कोण कोणीकडे चाललंय काहीच कळलं, कोणाला काय करावं त्याचं काही मेळ लागना. बापो एकच आहे मात्र इथं. सत्ताधीश बहु लुटारू चोर, पीडिती शिरजोर अखंडित. गंगाधर म्हणे ऐशी परिस्थिती का झाली दुर्गती शोधा म्हणे, याचा तुम्ही शोध घ्या. आल्या आल्या आमच्या मनोहर बंडाळे साहेबांना म्हणले चला महाराज चहा घेऊ, फराळ करू. चहा पाजला, पुन्हा दुसरं कोणतरी आलं, म्हणले आपल्या इकडे चहा घेऊ. लईत लई दोनदा पिल माणूस, तिसऱ्या भरला पिते काय चहा? तिसरा वारकरी भेटला, हा चला महाराज आपल्याकडे घटवट चहा पिल का तिसऱ्या भरला? तरी आम्ही काय हिसळू हिसळू.